जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानधनी येथील शैक्षणिक सहल उत्साहात. जिंतूर तालुक्यातील मानधनी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मानधनी येथील सहल कोकण दौऱ्यावर निघाली. यामध्ये अष्टविनायकांपैकी चार गणपती, श्री सिद्धेश्वर, श्री मोरेश्वर, श्री बल्लाळेश्वर आणि श्री महागणपती, तीन किल्ले यामध्ये रायगड किल्ले, मुरुड जंजिरा किल्ले, पुरंदर, चवदार तळे, समुद्र बीच व इतर प्रेक्षणीय स्थळे समाविष्ट होते. मानधनी येथून दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे एक वाजता सहल निघाली. सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ऐतिहासिक ठिकाणे दाखवणे, तेथील मा- इतिहास माहिती करून देणे, त्या स्थळांना प्रत्यक्ष भेटी देऊन तो अनुभव विद्यार्थ्यांच्या स्मरणात राहणारा असतो आणि मग तो इतिहास कधीच विद्यार्थी कधीच विसरू शकत नाही. तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी माननीय त्र्यंबक पोले साहेब यांच्या परवानगीने शाळेचे उच्च श्रेणी मुख्याध्यापक श्री टी जी साबळे सर यांच्या पुढाकाराने सहल प्रमुख श्री धनंजय इक्कर आणि उपसहल प्रमुख श्री माधव खुडे यांच्या नेतृत्वात गडकिल्ले व धार्मिक ठिकाणांचे महत्त्व सांगणारे या सहलीचे गाईड श्री जयानंद मत्रे, रस्ते मार्गदर्शन करणारे श्री शिवाजी दराडे, विद्यार्थिनींच्या मुक्काम आणि स्नान यांचे नियोजन करणाऱ्या शिक्षिका श्रीमती शारदा वडकुते आणि श्रीमती त्रिवेणी पंडित, विद्यार्थ्यांना औषध पाणी आरोग्याची काळजी घेणारे श्री संजय बोंबले, फोटोग्राफी व व्हिडिओ शूटिंग यांचे नियोजन करणारे श्री मुकेश देशमुख, सर्वात महत्त्वाचे सहली दरम्यान नाश्ता, जेवण, पाणी सेवा देणारे श्री माणिक पाडाळकर आणि या सहलीच्या रथाचे सारथ्य करणारे एस टी बसचे श्री सुरेश कदम, या सर्वांनी मिळून या सहलीचा रथ व्यवस्थित नेऊन सुंदर पद्धतीने आनंदात आणि कोणतेही संकट न येऊ देता दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजता सुखरूप घरी परत आणले. यामध्ये एकूण सत्तेचाळीस विद्यार्थी व आठ शिक्षकांचा समावेश होता. सहलीसाठी शाळा व्यवस्थापन समिती, पालक, विद्यार्थी, गावातील सर्व नेतृत्व करणारी मंडळी यांचे सहकार्य लाभले. पूर्ण आत्मविश्वासाने व जबाबदारीने ही सहल पूर्ण झाली आहे. अशा रीतीने सहलीचा सर्वांनी आनंद घेतलाय. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.